नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये 1500 स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये 1500 स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो 1500 स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी सिमेंट किती लागणार आहे हे सुरुवातीला जाणून घेऊया. मित्रांनो सिमेंट 600 बॅग लागू शकतात. 400 रुपये आपण एका बॅगची किंमत धरलेली आहे. मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपनीचं वेगवेगळं रेट आहे, पण आपण एक 400 रुपये एका बॅगची किंमत धरलेली आहे. 600 बॅगचे झाले 2,40,000 रुपये. त्यानंतर आपल्याला स्टील लागणार आहे. मित्रांनो 1500 स्क्वेअर फूटसाठी स्टील किती लागणार आहे? 5250 किलो. मित्रांनो तुमचा 1500 स्क्वेअर फूटचा स्टीलचा प्लॅन कसा आहे त्यावरती स्टील अवलंबून आहे, पण मित्रांनो मिनिमम 5250 किलो स्टील तर लागतंच. 75 आपण किलोचा जरी रेट धरला मित्रांनो, स्टीलचा रेट जरी धरला तरी 5250 किलोचे झाले 3,93,750 रुपये. म्हणजे स्टीलसाठी आपल्याला एवढा खर्च येणार आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला वाळू किती लागणार, टोटल बांधकाम असेल, प्लास्टर असेल, RCC काम असेल, 33 ब्रासच्या आसपास लागणार आहे. 6000 रुपये आपण ब्रासचा रेट धरलेला आहे. 33 ब्रासचे झाले 1,98,000 रुपये. मित्रांनो तुमच्या गावामध्ये वाळूचा काय रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता. मी उदाहरणासाठी 6000 रुपये ब्रासचा रेट धरलेला आहे. त्यानंतर आपल्याला खडी किती लागणार आहे? मित्रांनो खडी आपल्याला 20 ब्रास लागणार आहे. 6500 रुपये आपण ब्रासचा रेट धरलेला आहे. 20 ब्रासचे झाले 1,30,000 रुपये. त्यानंतर आपल्याला वीट लागणार आहे. बाहेरील बांधकाम 9 इंची व आतील बांधकाम 4 इंची करण्यासाठी टोटल 24,000 विटा लागणार आहेत. मित्रांनो एका विटाची किंमत आपण 8 रुपये धरलेली आहे. आता तुमच्या गावामध्ये विटांचा काय रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता. 24,000 विटांचे झाले 1,92,000 रुपये. त्यानंतर मित्रांनो आपल्या स्टाईल व ग्रेनाइटसाठी किती खर्च येऊ शकतो? मित्रांनो स्टाईल व ग्रेनाइटचा आपण डायरेक्टली खर्च धरलेला आहे. मित्रांनो तुम्ही स्टाईल कोणत्या कंपनीचा खरेदी करणार आहेत किंवा कोणत्या क्वालिटीचा खरेदी करणार आहेत, ग्रेनाइट तुम्ही किचनवरती बसवणार आहेत किंवा जिना टप्प्यावरती बसवणार आहेत किंवा तुमच्या चौकट खिडकी ग्रेनाइटमध्ये बसवणार असेल तर मित्रांनो हा खर्च थोडाफार कमी जास्त होऊ शकतो. तुम्ही कोणत्या क्वालिटीचा खरेदी करणार आहेत मार्केटमध्ये त्यावरती मित्रांनो खर्च अवलंबून असतो. पण एक तुम्हाला अंदाज येण्यासाठी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जात आहे. स्टाईल व ग्रेनाइटसाठी 1,50,000 रुपये खर्च येऊ शकतो. त्यानंतर आपल्याला खिडकी, दरवाजे, स्लायडिंगसाठी किती खर्च येऊ शकतो? मित्रांनो, तुमच्या 1500 स्क्वेअर फूटमध्ये खिडक्या किती आलेल्या आहेत, दरवाजे किती आहेत, स्लायडिंग किती बसवायचे आहेत, त्यावरती खर्च अवलंबून असतो. पण मित्रांनो, मिनिमम एक अंदाज येण्यासाठी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जात आहे. खिडकी, दरवाजे, स्लायडिंगसाठी 1,40,000 रुपयाच्या आसपास मटेरियलसाठी खर्च येऊ शकतो. त्यानंतर प्लंबिंगच्या मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो? मित्रांनो, मार्केटमध्ये प्लंबिंगच्या मटेरियलसाठी वेगवेगळ्या कंपनीचं मटेरियल आहे. तुम्ही कोणत्या कंपनीचं मटेरियल खरेदी करताय त्यावरती मित्रांनो खर्च अवलंबून असतो. पण एक तुम्हाला प्लंबिंगच्या मटेरियलसाठी एक अंदाज 1 लाख रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो प्लंबिंगच्या मटेरियलसाठी. कारण मित्रांनो, मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपनीचं वेगवेगळं रेट आहे. तुम्ही कोणत्या कंपनीचं मटेरियल खरेदी करताय त्यावरती मित्रांनो खर्च अवलंबून आहे. पण आपण एक प्लंबिंगच्या मटेरियलसाठी 1 लाख रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो, पेंटिंगच्या मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो? पेंटिंगच्या मटेरियलसाठी 90,000 रुपये खर्च येऊ शकतो. त्यानंतर इलेक्ट्रिकल मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो? 85,000 खर्च येऊ शकतो. मित्रांनो, या सर्वांची जर बेरीज केली तर तुम्हाला अंदाज नक्कीच येणार आहे. मित्रांनो, 17,18,750 रुपये लागू शकतात. म्हणजे काय मित्रांनो, 1500 स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियलसाठी 16 ते 17 लाख रुपये खर्च येऊ शकतो. समजलं का मित्रांनो? जर तुम्हाला 1500 स्क्वेअर फूटचं घर बांधायचं असेल तर मित्रांनो, तुमचं मटेरियलचं बजेट 16 ते 17 लाख रुपये असणं आवश्यक आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये 1500 स्क्वेअर फूटसाठी लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.